थंडीमध्ये आता लवकर उठायची घाईच करू नका, कारण आज मी तुम्हाला मस्त असा पौष्टिक अगदी झटपट होणारा नाश्ता दाखवणार आहे. त्याचबरोबर हा नाश्ता अगदी पौष्टिक खमंग आहे, कुरकुरीत खुसखुशीत झटपट होणारा आणि यामध्ये आपल्याला ना नाही इनो वापरायचा आहे, ना सोडा वापरायचा आहे, ना तांदळाचे पीठ. तुम्ही म्हणाल दही वापरायचं आहे, नाही नाही, दही पण नाही वापरायचं आहे आपल्याला यामध्ये. तर मग हा डोसा करायचा कसा, तर मी तुम्हाला दाखवणारच आहे पुढे, त्यामुळे शेवटपर्यंत रेसिपी पहा. आणि हा नाश्ता म्हणजेच हा ज्वारीचा डोसा तुम्हाला नक्कीच आवडणार, त्यामुळे लाईक करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे अजूनही महालक्ष्मी किचनला सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्कीच करून घ्या, कारण घरच्या चवीच्या नवीन पद्धतीने अशा छान छान रेसिपी मी शेअर करत असते आणि त्या तुमच्यापर्यंत यायलाच हव्या. म्हणून चला पटकन सबस्क्राईब करा. आपल्याला इथे एक वाटी ना ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ मी चाळून एक वाटी भरून घेतलेलं आहे. तुम्हाला तर माहितीच आहे ज्वारीचं महत्त्व, पचायला हलकं, शरीराला ताकद देणारं आणि साखरही नियंत्रणात ठेवणारं हे धान्य. म्हणूनच ज्वारीचा नाश्ता ना रोजच खायला हवा. आणि लहान मुलं ना भाकरी अजिबात खायला मागत नाहीत ज्वारीची, ना अशा पद्धतीने केलेला ज्वारीचा ना नाश्ता आवडीने खातील. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं, त्याचबरोबर त्यामध्ये ना पोहे खायचे चमचे असतात ना, त्या चमच्याने 2 चमचे इथे बारीक रवा घेतलेला आहे. असा मस्त कुरकुरीत होतो, त्यामुळे इथे ना रवा थोडा तरी वापरायचाच. रवा वापरायचा नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ 2 चमचे घेऊ शकता. त्यामध्ये 2 चमचे बेसन घालणार आहे, कारण ज्वारीचं पीठ हलकं असतं, त्यामुळे बेसन घातलं ना मिश्रण छान बांधलं जातं, एकजीव होतं आणि डोसा ना तव्यावर स्मूथ पसरला जातो. बेसन घातल्यामुळे ना ज्वारीच्या पिठाला छान असा बांध मिळतो, तव्यावर अजिबात चिकटून बसत नाही. छान असे डोसे किंवा आपले घावणे होतात, त्यामुळे बेसन 2 चमचे इथे घातलेलं आहे. तिन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर यामध्ये 1 चमचाभर जिरे घालायचं आहे. जिरेनी ना ह्या डोस्याला खूप छान चव येते आणि मस्त खमंग होतात डोसे. तुम्ही तर ज्वारीचे डोसे बनवतही असाल, पण माझ्या या पद्धतीने एकदा बनवून पहा, तुमची नेहमीची जी पद्धत आहे तीही विसरून जाल. आता ज्या वाटीने आपण ज्वारीचं पीठ घेतलं होतं ना त्याच वाटीने इथे 2 वाटी मी पाणी घेणार आहे. सुरुवातीला आपण 1 वाटी पाणी मिक्स करून घ्यायचं आहे, गाठी वगैरे होऊन द्यायचं नाही, छान असं एकजीव एकसंध करून घ्यायचं. सुरुवातीला 1 वाटी पाणी घालून छान असं मिक्स करून घेतलं आणि नंतर 1 वाटी पाणी परत घालणार आहे. 1 वाटी ज्वारीच्या पिठासाठी 2 वाटी पाणी पुरेसं आहे. तुमच्या अंदाजानुसार इथे पाणी तुम्ही वापरू शकता. पिठानुसार आपल्याला पाणी कमी जास्त इथं लागू शकतं. हे मिश्रण आपल्याला पातळ असं करायचं. आपण घावणी करताना करतो ना त्याच पद्धतीने पातळ असं हे मिश्रण करून घ्यायचं आहे. तुम्ही याला ज्वारीचा डोसा किंवा घावणे असे म्हणू शकता. तुम्ही कधी तांदळाचे घावणे केले आहेत का घरी? कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर ही रेसिपी कुठून पाहत आहात, कोणत्या शहरातून पाहत आहात तेही नक्की सांगा.
हे छान असं मिक्स करून घेतलं. मी तुम्हाला दाखवणार आहे या पद्धतीने असं आपलं पातळ असं मिश्रण पाहिजे. इथे मी फुलपात्र घेतलं आहे, त्या फुलपात्रानेच इथं आपल्याला सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्या साहाय्यानेच आपल्याला आता डोसे सोडायचे आहेत तव्यावरती. तव्यावरती डोसे चिकटू नये किंवा मस्त असं स्मूदी फ्लेवर येण्यासाठी पूर्वी माझी आई किंवा मम्मी करायची त्या पद्धतीनेच इथे मी कांद्याचा वापर करणार आहे. म्हणजेच तेल आपण तव्याला कांद्याच्या साहाय्याने लावायचं आहे. असं ना कांद्यानेच तेल लावलं ना मस्त असा फ्लेवर येतो आपल्या डोस्यांना. तुम्ही असं कांद्याचं किंवा नारळाची किसी असते ना त्याच्याने असं तेल लावू शकता. गरम गरम तव्यावरती असं कांद्याच्या साहाय्याने तेल लावलं ना मस्त असा स्मूदी फ्लेवर येतो आणि प्रत्येक घासाला तो ना सुगंध जाणवतो. त्यामुळे एक एक घावणे किंवा आपला डोसा करताना मी मस्त असं कांद्याच्या साहाय्याने तेल लावून घेतलेलं आहे. त्याचबरोबर माझी आई म्हणायची की आपला डोसा किंवा जे घावणे आंबोळी असतील ना ते चिटकून बसत नाहीत तव्याला. मिठाचं पाणीही शिंपडलं जायचं पूर्वी. आणि नारळाची किसणीने असं तेल लावून पुसून घ्यायचे आणि छान घावणे किंवा डोसे उठायचे, अजिबात तव्याला चिटकायचे नाहीत. त्याचबरोबर ना जाळी पण मस्त अशी येते आणि आपले डोसे कुरकुरीत होतात. गरम गरम तव्यावरती मस्त असं तेल कांद्याच्या साहाय्याने लावून घेतलेलं आहे. जे आपण तयार केलेलं मिश्रण आहे ना ते फुलपात्र भरून घ्यायचं आणि छान असं ना तव्यावरती सोडायचं. मधून सुरुवात करायची आणि एकसारखं गोल आकारामध्ये मस्त असं पसरवून आपल्याला व्यवस्थित असं सोडायचं आहे. आणि तव्याच्या जवळूनच आपल्याला हे सोडायचं नाही, जरा उंचावरून असं असं व्यवस्थित आपण ती धार धरली ना आणि त्या पिठाची म्हणजे मिश्रणाची धार गरम गरम तव्यावर पडताच ना मस्त अशी जाळी पडते आणि घावणे आपले छान मस्त असे जाळीदार होतात. तुम्हाला माहिती आहे का, कोकणात आवर्जून तांदळाच्या पिठाचे याच पद्धतीने घावणे केले जातात. पण त्यामध्ये फक्त तांदळाचं पीठ, पाणी आणि मीठ एवढंच असतं. असे भिडाच्या तव्यावर चुलीवरती करतात, खूप छान लागतं आणि तेही चहासोबत खातात. गरमागरम चहा आणि कुरकुरीत खुसखुशीत मौसूद असे घावणे तांदळाचे एक नंबर कॉम्बिनेशन आणि खूप छान लागतात. आणि फक्त तांदळाचेच नाही तर इथे आपण जे बनवले आहेत ना ज्वारीचे डोसे तेही आपण चहासोबत खाऊ शकतो. आता मिश्रण एकदा तव्यावरती व्यवस्थित पडलं ना की आपल्याला इथे गडबड करायची नाही अजिबात. म्हणजेच हा डोसा पटकन उलटवायचा नाही आपल्याला. ज्वारीचा डोसा नेहमी वरची बाजू असते ना ती व्यवस्थित चुकली की कडेने कडा सोडू लागल्या कीच हळूवार उलटायचा, नाहीतर तो तुटतो. म्हणून जरा संयम ठेवला की डोसा आपल्याला खरपूस मिळतो. बघा या पद्धतीने सेम मस्त असा खरपूस कलर बघा, त्याचा रंग बघा, कुरकुरीत खुसखुशीत जाळीदार आपला असा डोसा तयार आहे. ज्वारीचा कुरकुरीत डोसा किंवा घावणाही म्हणू शकता, कारण आपण जसे घावणे करतो ना त्याच पद्धतीने ते ज्वारीचे डोसे म्हणजेच घावणे बनवले आहेत. त्याच पद्धतीने मी दुसरा देखील तुम्हाला व्यवस्थित दाखवत आहे.
आता दुसरा घावना करणार आहे. दुसरा घावण्याच्या वेळेलाही आपल्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे कांद्याच्या साहाय्याने.
मात्र आपल्याला हे मिश्रण टाकताना मस्त असा गरम असला पाहिजे. पात्राच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्या सगळ्या बाजूने मिश्रण सोडायचं आहे तव्यावरती. तवा व्यवस्थित गरम असला ना की मस्त जाळी सुटते आपल्या डोश्याला. बघा कसा जाळीदार मस्त दिसत आहे ना. आता परत एकदा सांगते, एक लक्षात ठेवा, ज्वारीचा डोसा ना कधीच घाईघाईने उलटायचा नाही. अशा पद्धतीने आपला डोसा व्यवस्थित सेट झाला ना, 1-2 मिनिटांनी छान असं कढईने तेल सोडायचं. तेलाऐवजी तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तूपही सोडू शकता. वरचा भाग थोडा सुकू द्या. कडा सोडू लागला ना तो स्वतःच तयार होतो उलटण्यासाठी. आपण गडबड घाई करून पटकन उलटला ना की तो फाटतो किंवा मऊ पडतो. मग आपण परतच्या वेळेला करताना म्हणतो ज्वारीचा डोसा आवडतो पण करायला येतच नाही किंवा तो बिघडतो. ह्या चुका टाळल्या ना की डोसा तुमचा कधीच बिघडणार नाही. सुरुवातीला हे मिश्रण ना तव्यावर मस्त असं मंद आचेवर आपल्याला छान सुकेपर्यंत, कडा सुटेपर्यंत आणि मस्त कलर बदलेपर्यंत खालच्या साईडून सेट होऊ द्यात. वरून छान सुकला आणि बाजूनी कडा सुटल्यानं तो स्वतः तयार होतो परतण्यासाठी. तोपर्यंत खालची बाजू मस्त गोल्डन कलर येईपर्यंत खरपूस अशी मस्त कुरकुरीत होईपर्यंत पचली जाते. हे बघा, असा सहज तो निघतो. बघा किती कुरकुरीत खुसखुशीत डोसा आपला तयार झाला आहे आणि तो सहज निघतो. त्याची जाळी बघा, रंग बघा, अगदी झटपट कोणतंही जास्त साहित्य न वापरता मस्त असा कुरकुरीत खुसखुशीत सकाळच्या घाई गडबडीत झटपट नाश्ता आपला तयार आहे ना. इथे आपण दह्याचा वापर केला नाही, तांदळाचा वापर नाही केला, त्याचबरोबर इनो सोडा काहीच नाही, तरी देखील आपला डोसा खमंग कुरकुरीत खुसखुशीत आणि चवीचा आहे बरं का. तुम्ही व्यवस्थित सेम माझ्या या पद्धतीने करून पाहिलात ना, तुम्ही स्वतः कमेंट करून सांगाल रेसिपी शोधून. खूप छान नाश्ता किंवा ज्वारीचे डोसे घावणे आपले झाले आहेत म्हणून. गरम गरम तव्यावरून काढल्या काढल्या खायला गेलात तर मस्त कुरकुरीत खुसखुशीत हा नाश्ता आपल्याला खायला भेटतो. त्यामुळे गरम गरम करूनच खायचा. त्याचबरोबर हे ज्वारीचे डोसे ना तुम्ही असेच खाऊ शकता. ह्याच्यासोबत नाही भाजीची गरज किंवा कुठल्या चटणीची कशाचीच गरज लागत नाही, एवढे चवीला छान लागतात. थंडीमध्ये सकाळी गरमागरम चहा, त्याच्यासोबत हे कुरकुरीत घावणे एक नंबर कॉम्बिनेशन आहे. एकदा चहासोबत हे घावणे तुम्ही खाऊनच पहा, म्हणजे ज्वारीचे डोसे तुम्हालाही नक्कीच आवडतील. तुम्ही कोणत्याही फ्राय भाज्यांसोबत किंवा टोमॅटो केचप किंवा दही, हिरवी चटणी, टोमॅटोची चटणी कशासोबतही खाऊ शकता. खोबऱ्याची चटणी, बटाट्याची भाजी ह्याच्यासोबत तर एक नंबर लागतं. मी तर म्हणतो कशाला मस्तपैकी फक्कड असा चहा ठेवायचा, चहासोबत एक नंबर लागतं. मला तर हे डोसे ना चहासोबतच खायला खूप आवडतात. तर मंडळी बघितलात ना, सकाळच्या घाई गडबडीत अगदी झटपट होणारा पौष्टिक चवीचा ज्वारीचा डोसा, कुरकुरीत खुसखुशीत मऊ. इथे ना इनो नाही, दही नाही, सोडा नाही, त्याचबरोबर तांदळाचे पीठही नाही, फक्त आणि फक्त ज्वारीच्या पिठापासून, आणि तोही 5 मिनिटांमध्ये तयार. सकाळी थंडीतून घाई गडबडीतून एकच नंबर नाश्त्याची रेसिपी, तेवढाच पौष्टिक आणि चवदार ज्वारीचा डोसा, घरच्या स्वादात खास आणि नाश्त्यासाठी परफेक्ट. रंग बघा, जाळी बघा, मस्त आहे ना, बघताक्षणी खाऊसा वाटतं ना. आणि मुले कसे भाकरी वगैरे खायला मागतच नाहीत, ज्वारीची काय कोणतीच भाकरी खायला मागत नाहीत, पण असं काहीतरी त्या पिठांपासून आपण नाश्ता बनवला ना तर आवडीने खातील. त्याचबरोबर त्या पिठांमध्ये काय गुणधर्म असतील तेही त्यांच्या पोटामध्ये जातील आणि असा नाश्ता त्यांना टोमॅटो केचप बरोबर दिला ना तर आवडीने जास्तच खातील.
आणि रोज मागून मागून खातील. लहानच काय मोठेही आवडीने खातील. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला जरा देखील आवडली असेल ना, लाईक करा. महालक्ष्मी किचनला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करून घ्या. त्याचबरोबर ही रेसिपी तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि ही रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून पाहत आहात हेही नक्की सांगा बरं का. आणि माझ्या अशा छान छान रेसिपी घरच्या चवीच्या असतात त्यांना प्रतिसाद द्या. तुम्ही कसे बनवतात डोसे ते नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग आत्तासाठी बाय, धन्यवाद.